श्री स्वामी चरित्र सारामृत दशमो अध्याय. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्व पुण्य म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपण. असा मनी करुनी विचार आरंभिले स्वामी चरित्र. ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ असती पै. यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळप्पा नामे द्विज कोणी राहते होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयाप्रती. सावकारी सराफी कर करती जनी बागती प्रतिष्ठित. तीस वर्षाचे वय झाले संसारा ते उबग उबगले. सद्गुरुसेवेचे दिवस आले मती पालटली तयाची. लटिका अवघा संसार या माझी नाही सार. परलोकी दारापुत्र कोणी नये नये कामाते. इहलोकी जे जे करावे परलोकी त्याचे फळ भोगावे. दुष्कर्माने दुःख भोगावे सौख्य पाविजे. बाळप्पाचे मनात या यापरी विचार येत सदा उद्विग्न चित्त. व्यवहारी सौख्य वाटेना. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरू आपणाप्रती कोठे आता भेटाल. हाची विचार रात्रंदिन चित्ताचे न होय समाधान. तयाप्रती सुस्वप्न तीन रात्री एक पडे. पंचपक्वान्ने सुवर्ण ताटी भरवूनी आपणापुढे येती. पाहुनिया ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार. मायापाश दृढ तर विवेकक्षत्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगून सर्वत्रासी. निघाले सद्गुरु शोधासी घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत. जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. ते ईश्वरी अवतार लोकां दाविले चमत्कार. तयाचा महिमा अपार वर्णू कवी अल्पमती. स्वामीचरित्र वर्णिता चिदंबर दीक्षितांची कथा. आठवली ते वर्णिता सर्व दोष हरतील. महायात्रा संकल्पे करून जन जन निघती घराहून. परिमार्गी लागल्या पुण्यस्थान स्नान दान कर करताती. महायात्रा स्वामीचरित्र ग्रंथ कर क्रमिता मी किंकर. मार्गी लागले अतिपवित्र चिदंबराचे पुण्यस्थान. तयाचे घेऊनी दर्शन पुढे करावे मार्गक्रमण. श्रोती होऊनी सावधान श्रवणी सादर करावे. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत. धर्मकर्मी सदारत ईश्वरभक्त तैसाची. जयाची ख्याती सर्वत्र विद्या धनाचे माहेर. अलिप्तपणे संसार करोनी काळ क्रमताती. परितया नाही संतती म्हणोनिया उद्विग्न चित्ती. मग शिवा आराधना करीती कामना चित्ती धरोनी. द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन. मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वरासी आनंदले मानसी. वार्ता सांगता कांतेसी तीही चित्ती तोषिली. तेसी झाले गर्भधान आनंदले उभयतांचे मन. जो साक्षात उमारमण तिच्या उदरी राहिला. अनंत ब्रह्मांड ज्याचे उदरी इच्छामात्र घडी मोडी. तो परमात्मा त्रिपुरारी गर्भवास भोगीत. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पूर्ण रत्न. मल्हार दीक्षिते आनंदोन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामा अभि अभिधान ठेविले तया लागून. शुक्ल पक्षी शशी समान बाळ वाढू लागले. प्रत्यक्ष शंकर अवतरला करू लागला बाललीला. पाहुनी जनी जनकाला कौतुक अत्यंत वाटतसे. पुढे केले मौजीबंधन वेदशास्त्री झाले निपुण निघंट शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ चढविले. एकदा यजमानाचे घरी व्रत व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी पूजेलागी आणिले. मृत्तिकेचा गज करून पूजा करीती यजमान. यथाविधी सर्व पूजन दीक्षित त्यासी सांगती. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्वता चालू लागला. हे पाहता विस्मित झाले यजमान. बाळपणी ऐशी कृती पाहुनी सर्व आश्चर्य करीती. हे ईश्वर अवतार म्हणती सर्वत्र ख्याती ज्याची. ऐशी लीला अपार दाखविती चिदंबर प्रत्यक्ष जेका शंकर जगद्गुरु उद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी सर्व सामग्री मिळवूनी द्रव्य खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी तूप गेले सरुनी दीक्षिता ते समजले. जले भरले होते घट तयासी लाविता अमृतहस्त ते घृत झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजण. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरीत यामुळे जन झाले त्रस्त दाद त्याची लागेना. तयांनी हे ऐकून मुरगोडी आले धावून म्हणती दीक्षितांसी सांगून दाद आपुली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णोकर्णी झाला श्रुत म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांसी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षिताप्रती तयेवेळी काय बोलती आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुजवरी ईश्वर जाईल राज राज्यलक्ष्मी सर्व वचने ठेवी निर्धार निरोप तुज दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य गेले ब्रह्मवर्ती राहिले परतंत्र जन्मभरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही ते जाणतो. यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्याच्या घरी तूप वाढविण्याची कामगिरी आम्हाकडे तै होती. लीला विग्रही श्री स्वामी जयाचे आगमन त्रिभुवनी ते दीक्षिताच्या सदनी असतील नवल नसेची. महासिद्ध दीक्षित त्याचे वर्णिले अल्पव्रत मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तेथे ऐकला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारण तारणार्थ यतिरूपे प्रकटले. अमृतासमान रसाळ कथा ऐकता पावन श्रोता वक्ता करोनिया एकाग्रचित्ता अवधान द्यावे श्रोतेहो. पुढले अध्यायी कथन बाळप्पा करील जप ध्यान तयाची भक्ती देखोन स्वामी कृपा करतील. भक्तजनाची माऊली अक्कलकोटी प्रकटली सदा कृपेची साऊली आम्हावरी करोते. मागणे हेची स्वामीप्रती दृढ इच्छा माझे चित्ती शंकराची प्रेमळ प्रीती दास विष्णूवरी असोती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमोध्याय गूढः. श्री स्वामी चरण अर्पण अस्तु. श्रीमस्तु. शुभम भवती.
श्री स्वामी चरित्र सारामृत एक एकदशोऽध्याय. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करताती. तेथे आपुला मनोदय सिद्धीस जाईल निःसंशय, फिटेल सर्वही संदेह श्री सद्गुरु कृपेने. परी मुरगोडीचे विप्र बाळप्पासी सांगत, गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी, तेथे आपण जावोनी बैसावे हो अनुष्ठानी, श्रीगुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानला तयासी विचार निघाले तेथुनी सत्वर, जवळी केले गाणगापूर परमपावन स्थान ते, कामना धरुनी चित्ती सेवेकरी सेवा करीती, जेथे वाहे भीमा नदी स्नान करीती भक्तजन. पुत्र कामना धरुनी चित्ती आराधिती नरसिंह सरस्वती, दरिद्री धन इच्छिती रोगीजन आरोग्य. कोणी घालीती प्रदक्षिणा कोणी ब्राह्मण भोजना, कोणी करीती गंगा स्नान कोणी घालीती नमस्कार. तेथील सर्व सेवेकरी नित्यनियमे दोन प्रहरी, मागुनिया मधुकरी निर्वाह करीती आपुला. बाळप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदले, नरसिंह सरस्वती पाऊले प्रेमभावे वंदिती. प्रातःकाळ उठोनी संगमावरी स्नान करोनी जप ध्यान आटपोनी मागुनी येती गावात. सेवेकऱ्या बरोबरी मागुनिया मधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. माध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसली जप ध्यानी, असता जाता वासरमनी संध्यास्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण रात्र पडता परतोन ग्रामामाझी येती ते. बाळप्पा ते गृहस्थ आश्रमी संतती संपत्ती सर्व सदनी, परांना ठावे नसे स्वप्नी. सांप्रत भिक्षा मागती सद्गुरु प्राप्तीकरिता, सोडूनी गृह सूत कांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदव्रती राहती. पंचपक्वाने सेविती घरी येथे मागती मधुकरी मिळती कोरड्या भाकरी उदरपूर्ती न होय. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास, परी तयाचे मानस कदा उदास नोहेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी, त्यांनी देखुनी ऐसी परी बाळप्पासी बोलती. तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावे आमच्या सदनी, जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवू जी. बाळप्पासी मानवले दोन दिवस तैसे केले, पोटभरोनी जेवले परी संकोच मानसी. जाणे सोडिले त्याचे घरी मागुनिया मधुकरी, जाऊनिया संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणुनिया बाहेरी बैसोनी तेथे शिळेवरी मग खाव्या भाकरी असा नेम चालविला. असे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश, निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. घरदार सोडिले वनिता पुत्र पुत्रा त्यागिले अति तर कष्ट सोशिले सद्गुरु कृपा नोहेची. हीन आपुले प्राक्तन भोग भोगावी दारुण पहावे सद्गुरु चरण असे पुण्य नसेची. असे विचार निशिदिनी येती बाळप्पाच्या मनी, तथापि कष्ट सोसोनी नित्य नेम चालविला. एक मास होताच निश्चिती स्वप्नी तीन यतिमूर्ती येऊनिया दर्शन देती बाळप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येऊनिया आज्ञापी. अक्कलकोटी श्रीदत्त स्वामीरूपे नांदत तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे.
पाहुनिया असे स्वप्न मनी पावले समाधान. म्हणती केले कष्ट दारुण त्याचे फळ मिळेले की. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत तव तयासी एक पत्र शय्येखाली सापडले. त्यात लिहिली एक ओळी करू नये उतावळी असे पाहुनी त्या वेळी विचार केला मानसी. आपण केले अनुष्ठान परी ते जाहले अपूर्ण आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमासी वृक्षातळी ठेवून वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी सत्वर आले त्या स्थानी वस्त्र उचलिता खालुनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्यानी न मारिले नित्यकर्म आटोपिले ग्रामामाजी परत आले गेले भिक्षेकारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दिन तो. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी उत्तम शकून तयासी मार्गावरी जाहले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळप्पा पोचले येऊनी नगरी रम्य देखिली. जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करी तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तया नगरीच्या नारी कामधंदा करिता घरी गीत गाऊनी परोपरी स्वामी महिमा वर्णिती. दूर देशीचे ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण स्वामी महिमा ऐकून दर्शनाते धावती. तयाची जाहली गर्दी यात्रा उतरे घरोघरी नाम घोषे ते नगरी रात्रंदिन गजबजे. रात्र राजा आणि पंडित शास्त्री वेदांती येत तैसे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शना कारणे. कानफाटे नाथपंथी संन्यासी फकीर येती रामदासी अघोरपंथी दर्शना येती स्वामीच्या. कोणी करीती कीर्तन गायन आणि वादन कोणी भजनी नाचून स्वामी महिमा वर्णिती. तया क्षेत्रीच महिमा न केवी वर्णू मी अज्ञान प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने जाहले. पुण्य पावन देखोन नगरी बाळप्पा तोषले अंतरी पूर्व पुण्य तयाचे पदरी जन्म सार्थक जाहले. बाळप्पा होऊनी सेवेकरी स्वहस्ते करील श्रीचाकरी ती मधुर कथा चतुरी पुढील अध्यायी परसावी. जयाचा महिमा अगाध जो केवळ सच्चिदानंद विष्णू शंकरी अभेद मित्रत्व ठेवो जन्मवरी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासमत श्रोते सदा परिसोत एकदशोऽध्याय गूढः. श्री स्वामी चरण अर्पण अस्तु. श्रीमस्तु. शुभम भवति. श्री स्वामी चरित्र सारामृत द्वादशोध्याय. श्री गणेशाय नमः. करावया जगत उद्धार हरावया भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रकट होत तेची समर्थ समर्थ श्री स्वामी. गत अध्यायाच्या अंती बाळप्पा आले अक्कलकोटी पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंद पोटी नच मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी. बाळप्पाचे मानसी तेव्हा चिंता पडली ऐशी ऐशा गर्दीत आपणासी दर्शन कसे होईल.
परी दर्शन घेतल्याविण आज करू नये भोजन. बाळप्पाचे तनमन स्वामीचरणी लागले. दर्शने इच्छा उत्कट चित्ती खडीसाखर घेऊनी हाती गर्दीमाजी प्रवेश करीती स्वामी सान्निध्य घातले. आजानुबाहू सुहास्यवदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळप्पाने धावून दृढ चरणी धरियले. कंठ सद्गदित जाहला चरणी भाळ ठेविला क्षणेक मीपण विसरला परम तोषला मानसी. गंगा मिनली सागरी जैसे तरंग जला भीतरी तैसे बाळप्पा ते अवसरी स्वामीचरणी दृढ झाले. मधुस्तव भ्रमर जैसा कमलपुष्प न सोडी सहसा स्वामीचरणी बाळप्पा तैसा दृढ जडला स्वभावे. येऊनिया भानावरती श्रीचरणाची सोडिली मिठी ब्रह्मानंद न मावे पोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री स्वामी समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी उठोनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षासी आलिंगन दिले त्यानी प्रेमे करून बाळप्पावरचे प्रेम ऐशी कृतीने दाविले. धन धन्यता मानोनी मनी बाळप्पा निघाले तेथोनी परी तयाचे श्रीचरणी चित्त गुंतले अखंड. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिराडावर स्वयंपाक करोनी तयार म्हणती जाऊ दर्शना. बाळप्पा दर्शन करून आले बिराडी परतून जहागीरदारे नैवेद्य काढून बाळप्पा हाती दिधला. म्हणती जाऊनी स्वामीसी अर्पण करा नैवेद्यासी अवश्य म्हणोनी तयासी बाळप्पा तेव्हा आले चालले. म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण मार्गी तयासी वर्तमान विदित एक जाहले. या समी समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात राजा आज्ञे वाचुनी तेथ प्रवेश कोणाचा न होई. ऐसे ऐकुनी वर्तमान बाळप्पा मनी झाले खिन्न म्हणती आज नैवेद्य अर्पण आपल्या हस्ते नोहेची. मार्गावरुनी परतले सत्वर बिराडावरती आले तेथे नैवेद्य अर्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठून षटकर्मा ते आचरून घेऊनी स्वामी दर्शन जपालागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन नित्य माध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊनी श्री स्वामीजवळी येऊन मस्तक ठेवूनी चरणी भिक्षे कारणे. मागुनिया मधुकरी मग यावे बिराडावरी जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान ऐशा प्रकारे करून अक्कलकोट कोटी राहिले. चोळप्पा आदी करून सेवेकरी बहुत जन त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळप्पाचे अंतरी सुंदराबाईचे करी आधिपत्य सर्व असे. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी आपणही श्रीसेवेसी करीत जावे आनंदे. बाळप्पा मनी आनंदला म्हणे सुदिन आज उगवला सद्गुरु सेवेचा लाभ झाला जाहले सार्थक जन्माचे. बहुत जन सेवेकरी बाई मुख्य त्या माझारी सर्व अधिकार तिच्याकरी व्यवस्थेचा होता पै. मी प्रिय बहु स्वामीसी असा अभिमान तियेसी गर्व भरे इतरांसी तुच्छ मानू लागली.
या कारणे आपसात भांडणे होती सदोदित स्वामिसेवेची तेथ अव्यवस्था होत असे. हे बाळप्पानी पाहून नाना युक्ती योजून मोडूनी टाकले भांडण एकचित्त सर्व. कोठेही असता समर्थ पूजादिक व्हावया यथार्थ तत्संबंधी सर्व साहित्य बाळप्पा सिद्ध ठेविती. समर्थाच्या येता चित्ती अरण्यातही वस्ती करीती. परी तेथेही पूजा आरती नेमे करीती बाळप्पा. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामीप्रती दृढ भाव धरुनी चित्ती सेवा करीती आनंदे. असे लोटता काही दिवस बाळप्पाचिया शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे जीवासी. बेंबीमधुनिया रक्त वाहतसे दिवसरात्र तया दुःखे विव्हळ होत म्हणती कैसे करावे. भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोन विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळप्पासी यावे मरण विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामीकृपेने आजवरी गुप्त राहिले होते उदरी सद्गुरुसेवा त्याचे करी व्हावे लिखित विधीचे. आजवरी बहुतापरी बाळप्पा करी चाकरी तयाचे अंतर परी स्वामीमय न झाले. प्रत्येक सोमवारी तयानी महादेवाची पूजा करोनी मग यावे परतोनी स्वामीसेवे कारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थासी आपण सांगुनी बाळप्पासी शंकर पूजुनी वर जावे. तैशी आज्ञा तयाप्रती एका दिनी समर्थ करीती परी बाळप्पाच्या चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण हे नसेल सत्य पूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य यापरी चिठ्ठ्या लिहीत प्रश्न पाहत बाळप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलुनी पाहता वाचून न करावेची पूजन तया माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली स्वामी आज्ञा सत्य मानिली ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. समर्थाचा पूर्ण भक्त चोळप्पा नामे विख्यात तयाचा हा जामात श्रीपादभट्ट जाणिजे. स्वामीपुढे भक्तजना ठेविती द्रव्यादिक आणून ते सुंदराबाई उचलून नेत असे सत्वर. त्यामुळे चोळप्पाप्रती अल्प होई द्रव्यप्राप्ती बाळप्पामुळे म्हणती नुकसान होते आपुले. तेव्हा जामाता शूर उभयंता करीती विचार बाळप्पा ते आता दूर केले पाहिजे युक्तीने. श्रीपादभट्ट एके दिवशी काय बोलती बाळप्पासी दारापुत्र सोडुनी देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमुचे होते नुकसान ऐसे बोल ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला. बाळप्पा बोले वचन तुमचे अन्न खाऊन करीतो तुमचे नुकसान व्यर्थ माझा जन्म हा. स्वामी स्वामीनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपल्या गावी परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारले समर्थासी कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळप्पा. ऐसे ऐकुनिया समर्थ हास्यमुखे काय बोलत कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येथे करीत असे. तेव्हा निरुत्तर जाहला असा उपाय खुंटला मग तयाने पाहिला कारभार चिठ्ठ्यांचा. तयाने पुसिले वर्तमान बाळप्पा सांगे संपूर्ण. श्रीपादभट्टे ऐकून कापट कापट्य मनी आणिले. मने जावया आपणासी समर्थ न देती आज्ञेसी तरी टाकून चिठ्ठ्यासी आज्ञा घ्यावी आपण. तयाचे कपट न जाणोनी अवश्य मने त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहुनी उभयंतासी टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिले तसे. भटजी मनी खिन्न झाला सर्व उपाय खुंटला महाराज आता बाळप्पाला न सोडतील निश्चये. स्वामीचरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती कैसा दूर तयाप्रती करतील यती दयाळ. जो केवळ दयाधन भक्त काज कल्पद्रुम विष्णुशंकर दोघे जण तयासी शरण सदैव. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथासंमत सदा प्रेमळ परिसोत द्वादशाध्याय गूढः. श्री स्वामी चरण अर्पण अस्तु. श्रीम अस्तु. शुभम भवती. श्री स्वामी समर्थ. पुढील अध्याय लवकरच येत आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामीच्या कृपेने सर्व मंगल होवो अशी स्वामीचरणी प्रार्थना.